लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आज आणि उद्या म्हणजेच एक आणि दोन फेब्रुवारी रोजी नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत. या दौऱ्यात ते पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतानाच त्यांनी सुरू केलेल्या राजदूत शाखा नवे नाका या अभियानाचा ते आढावा घेणार आहेत. दरम्यान काही वेळापूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं नाशिकमध्ये आगमन झालेलं असून मनसे पदाधिकाऱ्यांकडून राज ठाकरे यांचं ढोल ताशांच्या गजरात जोरदार असं स्वागत करण्यात आलेलं आहे. दरम्यान राज ठाकरेंच्या उपस्थितीत अनेक दिग्गजांच्या प्रवेशाची चर्चा देखील रंगलेली असून नाशिकमधील मनसे पदाधिकाऱ्यांची उत्सुकता त्यामुळे शिगेला लागलेली आहे. मुख्य रस्त्यांवर अनेक ठिकाणी राज ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर लागलेले असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा हा आजचा दौरा अतिशय महत्त्वपूर्ण समजला जातोय. आज सकाळी दहा वाजता त्यांचं नाशिक शहरात आगमन झालेलं आहे. ते शाखाध्यक्ष, शहर कार्यकारिणी तसेच विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्षांशी संवाद साधतील. त्यानंतर ग्रामीण पदाधिकाऱ्यांचे शिबिर देखील ते आज घेणार आहेत. तर उद्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता पत्रकार परिषद होईल. त्यानंतर मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा आध्यात्मिक आघाडीशी चर्चा ते करणार आहेत. संत निवृत्तीनाथ महाराज शिष्टमंडळाची देखील राज ठाकरे हे भेट घेणार असून सुवर्णकार समितीतील सदस्यांनी महिला पदाधिकाऱ्यांचे ते विविध विषयांवर चर्चा करणार आहे. तसेच राज ठाकरे यांच्या उपस्थितीत अनेक दिग्गजांचा प्रवेश होणार असल्याची चर्चा असल्यानं सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आता उत्सुकता निर्माण झालेली आहे. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.